त्यांचा गड्डा बिंदोरच्या गुलाचा मानकरी आणि त्याच्यासोबत मला त्यांचा कैलाशी कमलाकर नारायण केने यांचा त्यांचा बिंदोरच्या गुलाचे मानकरी दोन्ही मालकांचे अभिनंदन. शंभरचं पारितोषिक अभिनंदन. बघा गाड्या सुद्धा पाहतो समोरचे पेशवे जरा बाजूला थांबा. बघा सुंदर गाड्या पलताय. बघा वासरांच्या गाड्या मैदानामध्ये पलतायत. आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी उजवी साईड विजयी झालेली आहे. चालकाचे मालकाचे पुन्हा एकदा अभिनंदन. चला सोडा गाड्या सोडा, गाडी करा.
किती गाड्या बाकी आहेत भाऊ? भाऊ बाकी किती आहेत अंदाजे?
त्यांचा त्यांचा बक्षीस नाही आता बाकी त्याला.
बघा ज्यांचं बक्षीस बाकी आहे त्यांनी बक्षीस घेऊन जायचं आहे. बक्षीस घेऊन जाताना बक्षीस जागेवरच मोजायचं आहे.
ए, यावेळी इथंच बक्षीस मोजला जागा. यावेळी इथंच बक्षीस मोजला जागा ना?
बक्षीस घेताना आपण स्टेज जवळच कमिटीच्या समोरच बक्षीस मोजून घ्यायचं आहे. जर आपण इथून गेलो पैसे कमी असले तर कमिटी जबाबदार राहणार नाही याची आपण नोंद घ्यायची आहे.